निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. आपण जी रोखठोक भूमिका आणि रोखठोक चर्चा जी करत आहोत त्याचा आता तिसरा भाग आपण रौफभाई शेख यांच्याबरोबर शेअर करत आहोत, कारण की आपण आजचा तिसऱ्या भागात रौफभाई शेख जे आहेत ते आपल्या स्टुडिओमध्ये आजही उपलब्ध आहेत. खऱ्या अर्थानं संगमनेर तालुक्यात परिवर्तनाची नांदी घडते का असा देखील प्रश्न आता राजकीय विश्लेषकांमध्ये होत आहे. हाच धागा घेऊन आपण आज पुन्हा एकदा विखे पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेतील सदस्य असलेले संगमनेर रौफभाई शेख यांच्याशी आपण थेट पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. रौफभाई, ज्या पद्धतीनं बाळासाहेब थोरात यांची परवा मुलाखत झालेली आहे, परवा जी सभा झाली साकूर गावामध्ये, तर या साकूर गावामध्ये सभा झालेली उच्चांकी त्या ठिकाणी गर्दी बघायला मिळाली. खऱ्या अर्थानं सभेला, महायुतीच्या सभेला गर्दी होते आणि बाळासाहेब थोरात यांच्याही सभेला गर्दी होते. यामुळे साहजिकच कुठंतरी प्रश्न निर्माण होतो की परिवर्तनाची लाट आहे की पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात निवडणार आहेत, हे समजायला चान्स नाही. तुम्हाला काय वाटतं?
साकूरमध्ये आमची जी महायुतीची जी सभा झाली, खासदार आमचे सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये, तर ही साकूरमधली आजपर्यंतची सर्वात मोठी रेकॉर्ड ब्रेक ऐतिहासिक सभा आहे. त्या सभेचा उच्चांक आजपर्यंत कुणालाही मोडता आला नाही. तुम्ही माहिती घ्या, तुमच्याकडे दोन्ही सभेंचे व्हिडिओज आहेत, फोटो आहेत, तुम्ही याच्यामध्ये तुलना करा. आमच्या सभेला जे लोक होते हे प्रामुख्याने साकूर गटामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये, मग ते खांबे खरशिंदेपासून तर करजुले पठार बांबळेवाडीपर्यंत हे जे सगळे साकूर पठार भागातील हे स्थानिक लोक होते, स्थानिक तरुण होते, स्थानिक शेतकरी होते. परंतु महाविकास आघाडीची जी सभा झाली त्यांना आमच्या सभेचं बरोबरी करण्यासाठी त्यांना बाहेरून लोक आणावी लागली. त्यांनी गोटा गटातून त्या ठिकाणी गाड्या आल्या, जोर्वे गटातून गाड्या आल्या, त्यानंतर अमृतवाहिनीच्या मुलांना त्यांना आणावं लागलं, पारनेर तालुक्यातून गाड्या आल्या.
पारनेर तालुक्यातून गाड्या आल्या.
आणि ही जी गर्दी आहे ही सर्व साकूरची स्थानिक हे लोक नव्हते. त्या सभेमध्ये जर तुम्ही पाहिलं, फक्त पुढे बसणारे जी काही ठराविक लोक होती ही साकूरची होती, मागे खुर्च्यावर बसणारे ही सगळी लोक, ही सगळी मंडळी बाहेरची होती. आणि आपल्या नावावरती किंवा आपल्यासाठी आता लोक गर्दी करणार नाहीत हे त्यांना कुठं ना कुठं हे त्यांच्या मनामध्ये वाटत होतं, म्हणून त्यांना साकूरमध्ये गर्दी करण्यासाठी 3 खासदारांना या ठिकाणी बोलावं लागलं. पठार भागाने किंवा साकूर परिसराने हे पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे, कारण सभेमध्ये एका दुसरा वक्ता बोलवला जातो, परंतु या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळे असतील, खासदार निलेश लंके असतील, भाऊसाहेब वाकचौरे असतील आणि स्वतः उमेदवार, अशा 3 खासदारांना तुम्हाला बोलावं लागलं गर्दी करण्यासाठी, हेच तुमचं अपयश आहे.
सुप्रिया सुळे यांनी काल सभेमध्ये साकूरच्या कुठल्याही प्रकारचे विखे पाटलांवर टीका करण्याचं टाळलं, याचंही जनतेमध्ये खूपच चर्चा चालू आहे. काय वाटतं?
आदरणीय सुप्रियाताई या ज्येष्ठ आणि परिपक्व नेते आहेत, त्यामुळं त्यांना म्हणजे निश्चितच त्यांनी जे राजकारण जे आहे एक वेगळ्या वळणावर जाऊ नये म्हणून कदाचित त्यांनी हे वक्तव्य करणं टाळलं असेल असं मला वाटतं.
थोरातांच्या व्यासपीठावर ज्यावेळेस खासदार भाऊसाहेब वाकचौरे उभे राहिले आणि विकासाचा मुद्दा निघाला त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थानं विकासाचा मुद्दा सांगितला, काय वाटतंय?
निश्चित आहे, म्हणजे की खरं तर पठार भागातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येक मतदाराला या ठिकाणी समाधान वाटलं की त्यांच्याच व्यासपीठावरती त्यांच्याच समोर खासदार भाऊसाहेब वाकचौरेंनी जी प्रामाणिक कबुली दिली की हा पठार भाग हा विकासापासून वंचित आहे, याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
त्या सभेतच बऱ्याच वक्त्यांनी त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील आहे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली. माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यावर देखील टीका झाली, याबद्दल काय सांगाल?
खरं तर जे सुसंस्कृत नेते स्वतःला म्हणवतात, सुसंस्कृत राजकारण किंवा सुसंस्कृत तालुका असं जे चित्र निर्माण करतात, तर त्यामध्ये साकूरच्या सभेमध्ये आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील किंवा आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्याबद्दल जी एकेरी भाषेमध्ये जी टीका करण्यात आली याचा मी सर्वप्रथम निषेध करतो, कारण हे महाराष्ट्राला किंवा आपल्या संस्कृतीला शोभणारं नाहीये.
तो याच सभेमध्ये एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आला, त्यामध्ये असं दाखवण्यात आलं की महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीच या भागाला पाणी मिळवून दिलं नाही आजपर्यंत, हा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. याबद्दल आपलं काय मत?
खरं तर हसू येतं असे आरोप केल्यानंतर तुम्ही स्वतःही काही करायचं नाही आणि नाचता येईना अंगण वाकडे असं हा प्रकार आहे. तुमचं कर्तृत्व शून्य आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला विखे पाटलांवरती टीका करावी लागते हे आम्ही समजू शकतो. असे फेक व्हिडिओ आणि फेक डॉक्युमेंट्स लोकांमध्ये व्हायरल करून तुम्ही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु जनता आता सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही कळतं. अशा प्रकारचे दिशाभूल करून, कारण म्हटलं जातं की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही, त्यातला हा प्रकार आहे. साकूर पठार भागाला पाणी मिळू न देण्याविषयी विखे पाटलांचं कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट नाही किंवा त्या पद्धतीचं कुठलंही डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध नाही, परंतु फक्त मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हा तुमचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही आता सांगतायत की आम्ही 2019 साली साकूर पठार भागाला पाणी मिळण्याविषयी प्रयत्न सुरू केले होते, परंतु मी ते कोणाला सांगितले नाही असं हे लोकप्रतिनिधी सांगतात. म्हणजे याचं हसू येतं. सार्वजनिक प्रश्न आहे, तुम्ही ज्यावेळेस एखादी सार्वजनिक समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु मुद्दा म्हणून मी आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही तुम्ही सांगता, हे साफ खोटं आहे. तुम्हाला पराभव समोर दिसू लागताच तुम्हाला ज्यावेळेस पठार भागामधला हा विरोध, वाढता विरोध तुमच्या लक्षात आला, त्यानंतर तुम्हाला मोरवाडी धरणाची आठवण झाली. मग मोरवाडी धरणाची आज जर तुम्हाला आठवण होते तर तुमच्याच काळामध्ये मोरवाडीच्या काही संपादित जमिनी ज्या आहेत त्या परत दिल्या गेल्या, याचंही उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. त्याच्यामुळं उलट सुलट विखे पाटलांवरती आरोप करायचं सोडून तुमचं काय कर्तृत्व हे तुम्ही सांगायला पाहिजे होतं. 2019 साली जर तुमचं म्हणणं ठीक आहे, तुम्ही सुरुवात केली, तर मग पहिले 2.5 वर्ष याच्यामध्ये तुम्ही स्वतः त्या सरकारमध्ये होता, महाविकास आघाडी सरकार होतं, त्याच्यामध्ये तुम्ही मंत्री होता, त्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न मार्गी लावता आला नाही का? मग विखे पाटलांचा संबंध येतो कुठं? आम्हाला ज्यावेळेस नंतरची 2.5 वर्षाची संधी त्या ठिकाणी मिळाली तर याच्याविषयी जर तुम्ही बोलला तर निश्चित आम्ही उत्तर देऊ शकतो. परंतु स्वतःचं कर्तृत्व झाकण्यासाठी आज तुम्ही खोटे संभ्रम लोकांमध्ये, खोटे व्हिडिओ तुम्ही प्रसारित करत आहात, हे साफ चुकीचं आहे.
रौफभाई, काही तासात या ठिकाणी जी आहे आचारसंहिता काही तासात जाहीर होणार आहे, म्हणजे जे आहे प्रचार सभा जी आहे, प्रचार जो आहे तो बंद होणार आहे आणि काही तास बाकी आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये आमदार बाळासाहेब थोरात जे आहेत, म्हणजे साकूर पठार भाग असेल, तळेगाव असेल, धांदरफळ हा पट्टा जो असेल, पूर्वेकडील काही पट्टा असेल, लोकांचं म्हणणं आहे आमदार बाळासाहेब थोरात आमच्यापर्यंत मतही मागण्यासाठी आलेले नाही. याचं काही कारण?
खरं तर आता त्याचं कारण तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे की हे मी वारंवार बोलतोय की मी पूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीपर्यंत मी प्रत्येक मतदाराशी पर्यंत पोहोचलेलो आहे. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते सगळे पोहोचलेले आहेत, त्यांच्या समेत आम्ही आमचा उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि अनेक ठिकाणी आम्हाला हेच ऐकायला मिळालं की आजपर्यंत आमच्याकडे मतं मागण्यासाठी सत्ताधारी जे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे कधी आले नाही. आणि हीच जी पद्धत आहे ह्या पद्धतीमुळं त्यांचा पराभव या ठिकाणी अटळ आहे. कारण सर्वसामान्य जनतेमध्ये, सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत त्यांचा थेट संपर्क नाही आहे. लोक फक्त त्यांना फोटोमध्ये बघतात, सभेमध्ये बघतात, व्हिडिओमध्ये बघतात, परंतु जे कार्यकर्ते जे ग्राउंडवरती काम करतात यांच्याशी त्यांचा कनेक्टच नाही आहे. जनता तर फार लांब राहील, परंतु त्या कार्यकर्त्यांना विचारा तुम्ही की तुम्ही कधी साहेबांना भेटले का, किंवा साहेबांना त्या कार्यकर्त्याचं नाव माहीत आहे का? तर ही जी परिस्थिती आहे त्यांना फक्त त्यांची पद्धत आहे की प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक गटामध्ये एक ठराविक पुढारी हाताशी धरायचे आणि त्यांच्यामार्फत काम करायचं. एक चिठ्ठी संस्कृती, चिठ्ठी पद्धत ही तालुक्यामध्ये रुजवल्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणताही कार्यकर्ता जर थेट त्यांच्याकडे गेला, जो त्यांचाच आहे पण त्यांचं काम करतोय, तरी त्याला विचारलं जातो तू साकूरून चिठ्ठी आणली का? आसपासच्या शेजारची जी गावं आहेत त्यातले लोक जर ते प्रश्न घेऊन गेले तर त्यांना विचारलं जातं तुम्ही साकूरून आलेत का? याच्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी त्यांचा थेट संपर्क नाहीये. मतं मागण्यासाठी त्यांच्या परिवारातील सदस्य येतात, ते सगळे येतात, परंतु ते स्वतः कधी लोकांपर्यंत जात नाही.
मुद्दा एकदम रास्ता आहे. आणि रौफभाई, सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आपण मुस्लिम समाजाचं नेतृत्व करता, आपण अल्पसंख्याक सेलचे बीजेपीचे प्रदेश कार्यकारिणी व सदस्य देखील आहात, परंतु विषय महत्त्वाचा आहे की मुस्लिम समाज मात्र या ठिकाणी मतदान भाजपला करताना दिसत नाही किंवा महायुतीला करताना दिसत नाही. यामागचं कारण काय? कारण की मागील लोकसभा निवडणुकीत देखील मुस्लिम मतदारांनी महायुतीला नाकारले.
निश्चितपणे याच्यामध्ये काय होतंय की भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, महायुती जी आहे आपली आणि महाविकास आघाडी यामध्ये दोन्हीमध्ये ज्यावेळेस तुलना होते तर याच्यामध्ये आजपर्यंत आपण पाहिलं मतदानामध्ये की सर्वात जास्त नुकसान जर मुस्लिम समाजाचं किंवा अल्पसंख्याक समाजाचं जर कुणी केलं असेल तर ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीने केलेलं आहे. कारण सत्तेमध्ये सर्वाधिक काळ स्वातंत्र्यानंतर देशामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल तर हा सत्तेमध्ये हे पक्ष सत्तेमध्ये राहिलेले आहेत. मग तुमची एवढी दीर्घकाळ प्रदीर्घ सत्ता असताना देखील जर अल्पसंख्याक समाज आजही मागासलेला असेल तर याला जबाबदार कोण आहे हा खरा प्रश्न आहे. परंतु दुर्दैव आहे की अल्पसंख्याक आमच्या समाजामध्ये थोडंसं शिक्षणाचा अभाव आहे, त्याच्यामध्ये थोडी जनजागृतीची निश्चित त्यांच्यामध्ये गरज आहे. कारण आजवर कोणत्याही समाजावरती वोट बँक म्हणून हा शिक्का बसलेला नाही. तुम्ही मराठा समाज बघा, ओबीसी समाज बघा, SC बांधव असतील, आमचे ST बांधव असतील, याच्यामधले सर्व जे मतदार आहेत वेगवेगळ्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांना ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतात आणि मतदान करतात. परंतु वोट बँकचा हा जो शिक्का मुस्लिम समाजावरती जो बसलेला आहे हेच आमचं सगळ्यात मोठं नुकसानाचं कारण आहे. कारण महाविकास आघाडीला वाटतं की यांना काही केलं म्हणजे यांची कामे केली किंवा नाही केली तरी हे आम्हाला सोडून मतदान करणार नाही. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाच्या वस्त्यांमध्ये किंवा त्यांच्या निवास परिसरामध्ये तुम्ही बघा त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मूलभूत सोयीसुविधांचे कामांचा तुम्हाला अभाव दिसून येतो. म्हणजे एक तुम्ही गावातलं जे शहर असेल किंवा ग्रामीण भाग असेल तुम्ही बघा मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आणि इतर याच्यामध्ये खूप प्रचंड फरक असतो. कारण त्यांना माहीत आहे की आम्ही यांचा कोणताही विकास निधी यांना दिला नाही किंवा काम जरी नाही केलं तरी ते मतदान आम्हालाच मिळणार आहे, ही महाविकास आघाडीची खात्री आहे. आणि दुसरीकडे काय होतं की महायुतीला पण असं वाटतं किंवा मतदार पण महायुतीला मतदान करत नाही, त्यांनी ठरवून घेतलंय की हे त्या पक्षांना आम्ही मतदान करणार नाही. याच्यामुळे मुस्लिम समाजाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. कारण आम्हाला आता पक्ष धर्म भेद हे सगळे विसरून जो विकासासाठी आमच्या सोबत येईल, जो आमच्या समाजाचा विकास करेल, आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल. कारण आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सबका साथ सबका विकास, आणि म्हणूनच आम्ही सुद्धा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासोबत विकासासाठीच आम्ही त्यांच्यासोबत आलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की जोपर्यंत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे फक्त मंत्री नाही तर आमचे पालक आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतोय तोपर्यंत मुस्लिम समाजाच्या कोणाच्याही केसाला सुद्धा धक्का लागणार नाही ही खात्री आम्हाला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण सगळी तुमची मुलाखत जी बघितली, आपण 3 पार्टमध्ये आपली मुलाखत घेतली, यातून एकच दिसून येतं का तुम्हाला असा आत्मविश्वास एवढा का आला की विजय तर तुमचाच होईल, महायुतीचाच होईल आणि बाळासाहेब थोरातांचा जो विजयरथ आहे तो ह्यावेळेस नवव्यांदा मात्र थांबवणार आहे, एवढी खात्री काय ती?
ही खात्री सर्वसामान्य मतदारांच्या जीवावरती आम्हाला आहे, कारण आम्ही सगळ्या मतदारांपर्यंत ज्यावेळेस पोहोचलो तर आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. शेतकरी बांधव असतील, आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे तरुण युवक असतील, या सगळ्यांमध्ये एक आत्मविश्वास आम्हाला यावेळेस बघायला मिळाला. आजवर हे चित्र संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये असं जे आज जे वातावरण आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते, तुम्ही अगदी तरुणांपासून वृद्धांपर्यंत बघा, त्यांच्या प्रत्येकाच्या तोंडी हीच चर्चा आहे की आज जे वातावरण या मतदारसंघामध्ये दिसत आहे यापूर्वी ते कधीही बघायला मिळालं नाही. आणि म्हणून हे जे संकेत आहे, ही परिवर्तनाची नांदी आहे, त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये इतिहास घडणार आहे, याच्यामध्ये परिवर्तन अटळ आहे. आमचे महायुतीचे उमेदवार अमोल खताळ पाटील एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा हा यावेळी 100% आमदार होणार आहे.
प्रचंड मोठा आत्मविश्वास या ठिकाणी रौफभाई शेख यांनी दाखवलेला आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर या अगोदर महायुतीच्या जेव्हाही सभा झाल्या, भाजप असेल शिवसेना असेल, यावेळी विरोधकांच्या ज्याही सभा झाल्या एवढी गर्दी होत नव्हती. परंतु माजी खासदार सुजय विखे यांनी या तालुक्यावर काही जादू केली आणि सभेंना अचानक गर्दी वाढली आणि लोकांचा कुठंतरी आत्मविश्वास वाढत चाललाय. मतदार कुठंतरी विचार करायला लागलाय. खरी दहशत कुठं आहे हे आपणच समजून घ्या आणि येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत मतदान करताना विचार करून मतदान करा.